न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
5 वर्षात मंत्री असून एक हाती सत्ता असून अर्धवट राहिलेलं काम सुद्धा पूर्ण करू शकले नाहीत तानाजी सावंत. इराचीवाडी साठवण तलाव 70% पूर्ण निष्क्रिय अपयश. खंडेश्वरवाडी साठवण तलाव एक वीट सुद्धा लागले नाही. आरोग्याची वारी खोटारडेपणा गिनीज बुक मध्ये नोंद साफ खोटे. फास्ट पाडे म्हणून दाखवायचे म्हणून पुरस्कार, रुबिक क्यूब फास्ट सोडवायचे म्हणून पुरस्कार, अशा पुरस्कार विकणाऱ्या संस्थेकडून पुरस्कार घेतला आणि सांगतात की गिनीज बुक मध्ये नोंद केली. एवढंच नाही तर मुख्यमंत्र्यांना सुद्धा खोटं बोलायला लावलं. सायकल फुकट वाटल्या म्हणून प्रचार करून जनतेची फसवणूक केली. 2019 मध्ये प्रत्येक महिलेला 10,000 रुपये मिळण्याची व्यवस्था करणार, प्रत्येक महिलेला प्रत्येक गावात 5 शिलाई मशीन देणार. भूम परंडा वाशी शहरात 6 महिन्यात 3 आडती उभा करतो म्हणाले. स्वखर्चातून 1 महिन्यात आटा फॅक्टरी काढतो, 200 पोरांना नोकरी उपलब्ध करून देतो. आता हे झालं आश्वासन, पण आता 2019 ला थापा कशा मारल्या बघा, खोटं बोलून कसं फसवलं. इथे ते महिलांना रोजगार 400 ते 500 रुपये रोजगार मिळत आहे अशी थाप दिली. आसूमध्ये पाणी आणलं, थाप मारली. लोकांना फसवण्यापुरतं पाणी आणलं आणि सगळीकडे जाहिरात केली. 660 बंधाऱ्यांना मंजुरी आणली अशी थाप सोडली. वाशी येथे 132 केव्ही मंजूर झाले अशी थाप मारली. दूध संघ आश्वासन 2019 ला आणि 2024 ला पण 5 वर्ष काय केलं मग? सोया तेल फॅक्टरी 2019 ला पण आणि 2024 ला पण लबाड तानाजी सावंत. बोगदा थाप 1 वर्ष 2 महिन्यात उजनीचं पाणी आणलं नाही तर धाराशिव जिल्ह्याची शिव ओलांडणार नाही असा वादा केला होता. पण 1 वर्ष 2 महिन्यात उजनीचं पाणी आणलं नाही तर भूम परंड्याच्या शिवेवर सुद्धा येणार नाही अशी मारलेली थाप. 80% काम पूर्ण, निष्क्रिय रुसून बसले, तारीख पे तारीख देत राहिले. पहा काय म्हणाले राहुल मोठे.
तानाजी सावंत यांना आता आपल्या मतदारसंघामध्ये पाणी का नाही आलं ह्याचं उत्तर द्यायचंय. आता त्यांनी पाणी का नाही आणलं हे जनतेला द्यायचं. ते पालकमंत्री होते, 5 वर्ष आमदार होते, 3 वर्ष विधान परिषदेचे सदस्य होते, 2दा पालकमंत्री होते, 8 वर्ष ते सत्तेमध्ये आहेत. ते पालकमंत्री असताना तिथं काही गोट्या खेळत होते का?
स्वतःचा अपयश झाकण्यासाठी तिकडचं काहीतरी काढायचं. अरे तुम्ही पाणी का आणलं नाही हे सांगा ना लोकांना. तुमच्याकडे सर्व सुविधा उपलब्ध होत्या, लोकांची दिशाभूल करू नका. आणि हे करत असताना तुम्ही काय करताय, सोलापूरला जाऊन तिथं आश्वासन देताय की उजनीचं 1 लिटर सुद्धा हक्काचं पाणी सीना कोरेगावमध्ये जाऊ नका. हा किती मोठा मुद्दा आहे. हा मुद्दा तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे, तुम्ही असं का म्हणालात? तुम्ही राहता एकीकडे म्हणून तिथं गेल्यावरती भाषण करता. तुम्ही इथं मतदारसंघामध्ये जिथं उभं राहिलं तिथं येऊन लोकांना वेगळं भाषण करता. त्यांचा पोलखोल झाला पाहिजे. पत्रकार बांधवांनी मला यामध्ये मदत करणं अपेक्षित आहे, आपल्याला विनंती आहे.
ते म्हणले की विरोधकांच्याच मार्फत आम्ही एकाच व्यासपीठावर चर्चा करायला तयार आहोत विकासाच्या मुद्द्यावर.
100% ह्यांनी ह्याची उत्तर देण्यात यावी. ह्याचं उत्तर दिल्यावर सांगेल त्यावेळेस सांगेल त्या जागेवर आम्ही कोणत्याही चर्चेला त्या ठिकाणी तयार आहे, कोणत्याही. अरे त्याला तोंड आहे का जनतेमध्ये फिरायला? आता हे सांग ऐकल्यानंतर ह्याचं उत्तर दे म्हणा आणि बोलव कुठं बोलवायचं, काहीच अडचण नाही. एक काम, एक तलाव त्यांनी केलेला नाही, स्टोरेज टँक केलेला असेल तर पत्रकारांनी सांगावं मला, त्यांच्या कार्यकर्त्यांनी सांगावं. कोणताही एक तलाव नवीन त्यांनी सुरू केला आहे काला, मी त्याला 1 लाख रुपयाचं बक्षीस देतो. किती? एक नवीन 33 केवी केलेली त्यांनी दाखवावी. तुम्ही पत्रकारांनी सांगा मला, त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सांगावं, जनतेला सांगावं, मी 1 लाख रुपये देतो त्याला. एक प्रशासकीय इमारत त्यांनी नवीन केलेली दाखवावी. बस स्टँड आपण केलं, तहसील आपण केलं, सेंट्रल बिल्डिंग आपण केलं, सामाजिक इमारती आपण केल्या, ITI आपण केलं, पोलीस स्टेशन आपण केलं, न्यायालय बिल्डिंग ह्या तिन्ही तालुक्यात केले. नवीन एक बिल्डिंग त्याच्या ह्याच्यामध्ये सुरू झालेली आणि संपलेली तुम्ही दाखवा, मी तुम्हाला 1 लाख रुपये देतो. आरोग्य खातं त्यांच्याकडे आहे, त्या खात्याचं पूर्ण झालेलं काम, त्याच्यामध्ये डॉक्टर पेशंटला उपचार देतात, एक छोटी खोली दाखवावी त्यांनी. 50 खाटाचा दवाखाना नको मला, 100 खाटाचा दाखवू नका, 500 खाटाचा दाखवू नका, 1000 खाटाचा बी दाखवू नका. एक छोटी खोली किंवा 10-15 बेडचं नवीन त्याच्या काळामध्ये नवीन सुरू झालेलं बांधकाम झालेलं, डॉक्टरचं तिथं त्या ठिकाणी नेमणूक झाली आणि तिथं पेशंट उपचार घेते, एक खोली दाखवावी, मी त्यांना 1 लाख रुपये देतो. आता आपण आजार पडल्यानंतर आपण जुन्या काळामध्ये केलेल्या दवाखान्यामध्ये ऍडमिट होता का नवीन एखादा दवाखाना आपल्या 3 तालुक्यामध्ये झालाय सांगा मला.
काय झालंय का? झालं असेल तर आपण जरूर सांगावं. स्वतःच्या खात्यामध्ये जर ही काम करू शकत असेल तर दुसऱ्यांना कधी बोलणार? की दुसऱ्या मंत्र्यांना फोन करायला लागला तर त्याची भांडणच होते. सचिवाचं ह्याचं पटत नाही, त्यांच्या पीएला त्यांचं पटत नाही, तीन तीन पीए यांना बदलावे लागले, अधिकाऱ्यांशी पटत नाही, सेक्रेटरीशी पटत नाही, मंत्रिमंडळा कुणाबरोबर यांचे संबंध चांगले नाही. कशी कामं होणार तुमची? मंत्रालयामध्ये शिपायापासून, क्लर्क पासून, डेस्क ऑफिसर पासून, उपसचिव, सचिव आणि मंत्री यांच्याकडे पाठपुरावा करण्याचा मला अनुभव आहे. शिपायापासून ते सेक्रेटरी पर्यंत मी पाठपुरावा करतो, म्हणून ही सर्व कामं झालेली आहेत. गोड बोलून कामं करायची असतात, रुबाबात फोनवर करून ही कामं होत नसतात. पुढून फोन हो म्हणतात आणि नंतर दोन शिव्या घालतात लोक फोन ठेवल्यावर त्याच्या भाषेमुळं. आणि ही कुणाला परत मदत करत नाही. ही ह्यांची परिस्थिती. झाला असेल तर तुम्ही जरूर सांगा. ज्यावेळेस आपण त्यांच्यावर ही टीका केली त्यांनी आपल्याला पिलरचे फोटो दाखवले. झाले का पूर्ण? 8 वर्ष होतील त्यांच्याकडं. आणि कशाला पाहिजे तुम्हाला मंत्रीपद? 8 वर्ष तुम्ही आमदार होता, त्याच्यामध्ये तुम्ही हे का केलं नाही? हा प्रश्न जनतेला आणि पत्रकारांनी तुम्ही त्यांना विचारला पाहिजे.
20-30 वर्षात जेवढा निधी आणला नाही तेवढा निधी मी आणलेला आहे असं सावंत यांनी सांगितलेलं आहे. पण विकास कामं विरोधकांना दिसत नाही तर त्यांना मी काय करणार, त्यासाठी त्यांनी त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन करावं असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. काय म्हणतात?
आता एवढी सगळी कामं मी केलेली तुम्हाला सांगतो. आता मला ते सांगायचं नव्हतं. सीना कोळेगाव धरण त्यावेळेस 500 कोटीचं होतं, ते आज 5000 कोटीच्या वर एकच धरण झाले. शिराळा उपसा सिंचन, आनाळा उपसा सिंचन, तुमचं सोनगिरीचा तलाव, हातोल्याचा तलाव, येसपंडीचा तलाव, इस्नूरचा तलाव, कुदळवाडीचा तलाव, कडकनाथवाडीचा तलाव, डिंगे पिंपळगावचा तलाव, पांढरेवाडीचा तलाव मी 100% केलेले आहेत. त्यांनी एक तलावाचं नाव म्हणून सांगावं. निधी गेला कुठं? निधी गेला कुठं? 500 कोटीचं उत्पन्न आज ऊसाच्या माध्यमातून आपल्याकडे येत आहे. हे मी केलेल्या विकासावर आहे. त्यांचा कारखाना सुद्धा माझ्या विकासावर चालतोय. त्यांनी कोणतं मोठं काम केलं तिथं जाऊन त्याचा फोटो करून आपल्याला दाखवावा. ते काय सांगते? ग्रामपंचायतनी केलेली कामं. ग्रामपंचायत ही स्वतंत्र अधिकार असणारी एक संस्था आहे. प्रत्येक ग्रामपंचायत कुणाच्याही ताब्यात असलं तर सरकार त्याला बीपीडीसीतून पैसे देतं. तो त्या ग्रामपंचायत मेंबरनी सांगायचा विषय असतो. जिल्हा परिषदने आलेला निधी आमदारांनी सांगायचा नसतो, ते जिल्हा परिषद मेंबरनी सांगायचा असतो. महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून तुम्ही काय निधी आणला, केंद्राच्या माध्यमातून काय निधी आणला, ह्याचं उत्तर त्यांनी द्यावं. खालच्या निधी बरोबर तो त्या त्यांच्या ग्रामपंचायत मेंबरचा प्रश्न असतोय, त्याच्यावर त्यांचा काही अधिकार नाही. ती वेगळी स्वतंत्र संस्था आहे. आपली 3 टायर सोसायटी आहे. यशवंतराव चव्हाण साहेबांनी अधिकाऱ्याचं विकेंद्रीकरण केलेलं आहे. मंत्रालय हे आमदारांनी चालवायचं असतं.